तीस जणी तरी होत्या, तीस पस्तीस जणी होत्या, त्याच्यातून दोघी जणी खेळत इथपर्यंत आलेले आहेत. मी अक्षताला विचारते, कसं वाटतंय तुला?
खूप छान वाटतंय की या होम मिनिस्टर हा कार्यक्रम आपण टी व्हीवरती बघत होतो, पण अत्यंत प्रोफेशनलपणे हा युक्तांनी युक्ताताईंनी हा कार्यक्रम आमच्यासमोर आणला. त्यांचे मी प्रथम धन्यवाद मानते. आणि आत्ता जो शेवटचा जो राऊंड होता तो चॅ म्हणजेच तुम्ही जर सहकार्य केलात तरच आम्ही जिंकू.
खूप छान वाटते, खेळायला खूप मज्जा येते. आत्ताच्या राऊंडला खूप जणांनी मला मदत केली आणि त्यांचं खरंच खरंच खूप मनापासून धन्यवाद.
आणि काहीच वेळात हा खेळ पैठणीचा होम मिनिस्टर इथे घोषित केला जाणार आहे. तुम्ही सर्वांनी इथे जो वेळात वेळ काढून बसलेला आहे त्याची मंडळाला जाण असल्यामुळे
शीचा आपण सुरू करतोय. तयार आहात सगळेजण? तुम्ही दोघी तयार आहात? खेळ मी सांगते तुम्हाला. दोघींना एक चार्ट पेपर दिलेला आहे खाली आणि चिठ्ठ्या दिलेल्या आहेत ह्याच्यात. तर ह्या चिठ्ठ्यांमध्ये कुठला तरी एक श्लोक आहे, त्या चिठ्ठ्या ओपन करून तो श्लोक पूर्ण करायचा आहे आणि कार्ड पेप-, कार्ड पेपरवरती तो चिकटवायचा आहे. खेळ समजलाय? अतिशय सोपा आहे. हा, जसं याची आता असा पूर्ण सिक्वेन्स वाईज तो श्लोक चिकटवायचा आहे कागदावरती. ते आता तुमच्यावरती आहे, तुम्ही कसं कराल तसं. मिनिस्टर तयार आहात सगळ्या जणी? तयार? सुरू करतोय आपण.
वाजत राहू दे, त्यांचा जोश वाढत राहील त्याप्रमाणे अप्रतिम खेळ सादर केलेला आहे इथे हा खेळ. यालाच म्हणतात राधाकृष्ण नगर उत्सव मंडळ दुर्गादेवी नवरात्र दोन हजार पंचवीस. आज आपली उपस्थिती हीच दर्शवते की आपले खऱ्या अर्थाने पंचवीस वर्ष.
श्लोक बरोबर असला पाहिजे. एकदा एक चिठ्ठी राहते तुमची, एक चिठ्ठी राहते, परत एकदा बघा, बरोबर आहे ना? बघा, बरोबर आहे. अ, श्लोक चुकतोय, नीट बघा. चुकतोय, चुकतोय श्लोक, चुकतोय, चुकतोय, नाही बरोबर नाहीये. तयार आहे?
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
बरोबर झालेला आहे. अनया रोहित मांडवकर.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. मी
इथे Rohit, come on the stage.
रे लवकर. हे रोहित मांडवकर झाले जावा. त्या तुमचे ओळख करून देतो. हा, हे वैभव साळुंके झाले. अरे नंबरात आली ना बाबा, फायनल जाणं पण किती मोठं आहे. हा, जा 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 जा, उचलून घ्यायचंय. तेच फक्त तोडू नका,
जरा इकडे लक्ष द्या आता.
छान वाटतंय. बायको जिंकल्याचा आनंद आहे.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. हा, तुम्ही पण खूप चांगल्यांना पार्टिसिपेट करता. वैभव, तुला कसं वाटतं? तू अप्रतिम पिशवी गोळा करून दिलेलीस.
कसं असतं माहिती आहे का, बायकोला सपोर्ट करणं फार महत्वाचं असतं.
खरंय खरंय, अगदी
माझ्याकडनं जेवढं जमलं तेवढं मी केलं. आता पुढे तिचे प्रयत्न कमी पडले, पण कमी पडले तरी पण तिने कुठेही कमीपणा केला नाही.
प्रे-
तिने तिचे प्रयत्न पूर्ण दिले आणि हॅट्स ऑफ you.
खूप छान.
एक नंबर, खूप चांगला प्रयत्न केला इथे दोघांनाही पण.
उचलून घ्यायला लागतंय.
हा, तर इथे सगळ्यांची इच्छा आहे पतिदेवाने उखाणा घ्यायचा आहे.
ए ए ए पण मेथीची भाजी बिजी नाही सांगतोय आधीच, तुला तीच घेणार आहेस तू, लक्षात ठेव.
तर कोण वैभव, तू की रोहित, कोण स्टार्ट करते पहिला? हा चला रोहित, उखाणा घे.
भाजीत भाजी
भाजीत भाजी नाही झाली, भाजी झाली.
भाजीत भाजी मेथीची, अनया माझ्या प्रीतीची.
असं मला वाटतंय की अ, पैठणी भेटलेली आहे तर वेगळा उखाणा झाला पाहिजे ना.
हा,
यमुनेच्या काठी अ, कृष्ण वाजवतो बासरी, अ, अनया आनंदी आहे सासरी.
वा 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 वा.
कोणीही राग मानू नये माझ्या उखाण्याचा.
हा चालतंय, Okay.
मी प्रेमाने उखाणा घेतोय. One bottle two glass, one bottle two glass, Geeta माझी फर्स्ट क्लास.
हा बस, एक नंबर.
व्हेरी गुड, एक नंबर. खूप असा अप्रतिम उखाणा घेतलेला आहे.
माझा मी पूर्ण प्रयत्न केला की जास्तीत जास्त मजा येईल, एंटरटेन होऊ आपण, असा काही खेळ. पण ही कुठली, मी सगळ्यांचं आधी कौतुक करेन की तीस जणी एक शक्य होईल, मी करेन हँडल की नाही, मला पण थोडा डाऊट होता, पण त्यांनी पण अगदी मला खूप चांगला सह
अर्थाने आपल्या सगळ्यांच्या आणि
अरे वा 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 वा. हे ते उचलून उचलून घ्यायचं ते.
हा, उचला.
उचला उचला, लाव होम मिनिस्टर लाव.
होम मिनिस्टर.
हा ए होम मिनिस्टर बस.
आलंय बघ.
बस.
क्या बात है, व्हेरी गुड, शाबाश, एक नंबर.
कामवाली बाई पण नाही आली. दोन हजार पंचवीस वर्ष पंचवीस ह्या वर्षीच्या होम मिनिस्टर अनया रोहित मांडवकर ह्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. कामवाली बाई पण नाही आली. नाही करते तुझे नाव पैठणी घेऊन ये.
पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा.
टाळ्या होऊन जाऊ देत.
संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
वहिनी उघड सणादा रोख बक्षीस देणार.
सगळं सगळं गुंगा टाका काढलेले.
कोण आलंय बघ.
साडी खांद्यावर, शाबाश.
शाळेला उशीर होतो. आज कामवाली बाई पण नाही आली.